नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा धक धक्कादायक कहाणीबद्दल बोल बोलणार आहोत जी ऐकून तुम्हाला विश्वास बसत बसणार नाही. बीडमधील एका तरुणीने तिच्या प्रियकरासाठी तिच्या जिवलग मैत्रिणीला संपवलं आणि त्याहीपेक्षा भयानक म्हणजे हा सगळा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ही कहाणी आहे प्रेम, मत्सर, विश्वासघात आणि एका क्रूर हत्येची. एक होमगार्ड तरुणी जी आपल्या कर्तव्य बजावत होती, तिचा असा करुण अंत होईल असं कोणालाच वाटलं नाही. पण यात एक ट्विस्ट आहे जे तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून बसेल. जर तुम्हाला क्राईम स्टोरीज, न्यूज, सस्पेन्स आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट क लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता सुरुवात करूया. ही घटना ही घटना घडली बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये बीड शहरात. दोन तरुणी जे जे एकेकाळी जिवलग मैत्रिणी होत्या, त्यांच्यात त्रिकोणी प्रेमकथा निर्माण झाली. त्यांचा एक आणि त्याचा एक अंत एका क्रूर हत्येने झाला. पहिली तरुणी होती जी एक होमगार्ड, ती आपल्या नोकरीत कर्तव्यदक्ष आणि तिचं आयुष्य सामान्य पण स्थिर. दुसरी तरुणी जी या प्रकरणात आरोपी आहे, पण तिची जिवलग मैत्रीण होती. या दोघांची मैत्री खूप घट्ट होती. असं म्हणतात की या एकमेकींना सगळं काही सांगायच्या. पण मग असं काय घडलं की एकीने दुसऱ्याला संपवण्याचा निर्णय घेतला? कारण एक होता प्रियकर. या दोघींच्या आयुष्यात एकच तरुण होता जो दोघींनाही आवडत होता. याच प्रियकरामुळे त्यांच्यातील मैत्री शत्रुत्वात बदलली आणि हा शत्रुत्व इतका टोकाचा झाला की एकीने दुसरीला संपवण्याचा क्रूर कट रचला. आणि आता येतो धक्कादायक घटनेवर. त्या आरोप त्या आरोपी तरुणीने तिच्या मैत्रिणीला, जी होमगार्ड होती, तिला संपवलं. ही हत्या इतक्या क्रूरपणे केली गेली की ऐकून अंगावर काटा येतो. आणि ती तिने आपल्या मैत्रिणीची हत्या केली आणि एक मृतदेह एका बॉक्समध्ये कोंबला. त्यानंतर ती तो मृतदेह स्कू स्कूटीवरून शहराबाहेर फेकण्यासाठी घेऊन गेली. पण इथे तिची चूक झाली. बीड शहरातील एका सी सी टी व्हीमध्येही कॅमेऱ्याने तिची सगळी कृती टिपली. फुटेजमध्ये स्पष्ट दिसतं की ती एका स्कूटीवर बॉक्स घेऊन जात आहे आणि ती एका आणि ती आणि त्या बॉक्समध्ये तिच्या मैत्रिणीचा मृतदेह. हे फुटेज पाहून सगळ्या पोलिसांना तपासात मोठी मदत झाली आणि त्यात त्यांनी तात्काळ कारवाई सुरू केली. आणि आता तुम्ही विचार करत असाल की ही तरुणी इतक्या क्रूरपणे का वागली, तिच्या मनात नक्की काय चाललं होतं, हे आता पुढे पाहू. बीड पोलिसांनी या प्रकरणाचा तात्काळ कारवाई केली. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे त्यांनी आरोपी तरुणीला ताब्यात घेतलं आणि तपासात तिने कबूल केलं की तिला तिच्या मैत्रिणीचा प्रचंड राग आला होता, कारण ती तिच्या प्रियकराशी जवळीक साधत होती. या त्रिकोणी प्रेमकथेमुळे तिच्या मनात मत्सर आणि द्वेष निर्माण झाला. तिने आपल्या मैत्रिणीला संपवण्याचा कट रचला आणि तो अंमलातही आणला.
पण ती मृतदेहच लपवण्यात यशस्वी होऊ शकली नाही, कारण सी सी टी व्हीने तिचा सगळा कट उघडा पडला. पोलिसांनी तिच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे आणि आता ती तुरुंगात आहे. पण या प्रकरणाने एक प्रश्न उपस्थित केला, प्रेम आणि मैत्री यांच्यात नाजूक सीमारेषा ओलांडली की असा क्रूर अंत का होतो? ही घटना फक्त बीडपुरता मर्यादित नाही. अशा त्रिकोणी प्रेमकथांमुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हत्या झाल्यात. या घटना समोर आल्यात. गट भंडारा, गडचिरोली, बुलढाणा अशा अनेक ठिकाणी या प्रेम आणि मत्सरामुळे हिंसक गुन्हे घडले आहेत. पण या प्रकरणात आपल्याला काय शिकायला मिळतं? प्रेम आणि मैत्री हे दोन पवित्र नाते आहेत, पण त्यांना नियंत्रित करणं किती महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या भावनांना आवर घालू शकलो नाही तर अशा घटना पुन्हा पुन्हा घडत राहतील. आणि मित्रांनो, या घटनेने बीडमधील स्थानिक समाजात खळबळ माजवली आहे. लोक विचार करत आहेत की एका तरुणीने आपल्या मैत्रिणीला संपवण्यासाठी का संपवलं? तुम्हाला काय वाटतं? खालील कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा विचार नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, ही होती बीडमधील एका त्रिकोणी प्रेमकथेची करुण कहाणी, जी एका क्रूर हत्या संपली. एक होमगार्ड तरुणी जी आपल्या आयुष्यात प्रामाणिक वाग जगत होती, तिचा असा अंत होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. आणि तिच्या मैत्रिणीने, जी एकेकाळी तिची जिवलग मैत्रीण होती, तिने फक्त प्रियकरासाठी इतकं टोकाचं पाऊल उचललं. या घटनेने आपल्याला एक गोष्ट शिकवली, आपल्या भावनांना नियंत्रित करणं किती महत्त्वाचं आहे. प्रेम आणि मैत्री ही सुंदर स्पष्ट नाती आहेत, पण त्यांना आता संतुलित ठेवणं ही आपल्या हातात आहे. जर तुम्हाला ही कहाणी धक्कादायक वाटली तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि हो, असंच क्राईम स्टोरीज, न्यूज आणि सस्पेन्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालील कमेंट्स बॉक्समध्ये या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सेफ राहा, हॅप्पी राहा. धन्यवाद.